हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये 9 पर्जन्यमापन केंद्रावर सरासरी 27.6 मिमी एवढा पाऊस नोंदविण्यात आलेला आहे. सध्या 55303 क्युसेक्स एवढा विसर्ग करण्यात आलेला आहे. पावसाच्या प्रमाणावर तो विसर्ग कमी जास्त करण्यात येईल. धरणाच्या खालच्या गावांना काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू असल्यामुळे हतनूर धरणाचे दरवाजे उघडून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग तापी नदी पात्रात सुरू करण्यात आलेला आहे. हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस सुरूच राहिल्यास धरणातील विसर्ग आवश्यकतेनुसार वाढविण्यात येईल, याची नोंद घ्यावी. नदीपात्रातील विसर्गामुळे तापी नदी दुथडी भरून वाहत असल्याने तापी नदी काठच्या नागरिकांनी आवश्यक खबरदारी घ्यावी, असे आवाहन तापी पाटबंधारे विकास महामंडळ व जिल्हा प्रशासन जळगाव यांच्या वतीने करण्यात येत आहे.
प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.